नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, सर्वांना एक आनंदाची बातमी देतो की माझा जो चॅनल, माझा पर्सनल जो चॅनल होता यूट्यूबचा, तो पुन्हा एकदा रिमॉनिटाईज झालेला आहे. 3 महिन्याच्या यशानंतर, म्हणजे 3 महिन्याचं वेळ यूट्यूबनी ऑलरेडी खाल्लेला आहे आणि त्याच्यानंतर माझं चॅनल मॉनिटाईज करण्यात आलं. या सिच्युएशनमध्ये कसं असतं की तुमचं एखादं चॅनल असेल आणि त्या एखाद्या चॅनलवरती तुमच्या सिच्युएशन्समध्ये तुम्ही हँडल करत असाल आणि तो जो एक्सपिरियन्स आहे की जो 3 महिने आपण चॅनल demonetization झाल्यानंतर आपण काय करावं लागतं त्या चॅनलवरती आणि त्यानंतर वारंवार जो रियूज कंटेंटमुळे चॅनल demonetization होतो त्यावेळेसची परिस्थिती काय असते, सर्व गोष्टी तुमच्याशी आज मी शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला तर तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा ज्यांचे हे यूट्यूब चॅनल आहेत. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुमचं एक यूट्यूब चॅनल असतं त्यावेळेस तुम्ही रात्रंदिवस मेहनत करून एक यूट्यूब चॅनल बनवलेला असता, त्यावरती पैसे कमवण्याचं तुमचं स्वप्न असतं आणि तुम्ही एक हाव असतो माणसाला की पैसे कमवण्याचे, त्याच्यामुळे तुम्ही काहीतरी चुका करता, त्या चुका होऊ नये म्हणून मी तुम्हाला एक दक्ष करण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, मी तुम्हाला YouTube, blogging, freelancing, affiliate marketing, graphic डिझाईनबद्दल अनेक टिप्स तुम्हाला या यूट्यूब चॅनलवरती देत असतो. तर आजचा हा व्हिडिओ आहे, तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की चॅनल demonetization झाल्यानंतर चॅनल परत रिमॉनिटाईज कधी होतो किंवा चॅनल demonetization होतोच कशासाठी. पहिली गोष्ट म्हणजे माझा चॅनल जो demonetization झालेला होता तो रियूज कंटेंटमुळे झालेला होता. आता अनेक लोकांना हा प्रश्न आहे की सर, तुमचा जो काही चॅनल होता तो चॅनलवरती कॉपीराईट्स कंटेंट आले होते का, किंवा तुमच्या चॅनलवरती कॉपीराईट स्ट्राईक आलं होतं त्याच्यामुळे चॅनल demonetization झालं होतं का? तर असं काही नसतं. रियूज कंटेंट आणि चॅनल मॉनिटाईज आणि demonetization हा भाग पूर्णपणे वेगळा आहे. तो काय आहे, कसा आहे, सगळं एक्सप्लेन करतो. पहिली एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुमचा चॅनल तुमचा सर्व व्यवस्थित चालू असतं, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही एक नवीन चॅनल ओपन करता त्या चॅनल ओपन केल्यापासून यूट्यूबचे काही पॉलिसीज तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे. यूट्यूबच्या पॉलिसीज काय सांगतो की तुम्ही तुमचे शॉर्ट्स व्हिडिओ बनवू शकता, तुम्ही तुमचे लाँग व्हिडिओ बनवू शकता, पण आता हा जो व्हिडिओ आहे, ज्यांच्याकडे यूट्यूब चॅनल आहे त्यांनी एक्सपिरियन्स ज्यांना आहे त्यांनीसुद्धा हे व्हिडिओ बघणं खूप गरजेचं आहे, कारण या व्हिडिओमधून एवढं एक्सपिरियन्स आलेला आहे, या चॅनलवरून मी इतक्या काही गोष्टी शिकलेल्या आहे की या यूट्यूब चॅनल demonetization का होतात, मॉनिटाईज का होतात, किंवा मग यूट्यूबवरती नेमकं असं काय घडतं की कॉपीराईट स्ट्राईक आल्यानंतर किती कॉपीराईट स्ट्राईक आल्यानंतर यूट्यूब चॅनल डिलीट करतो, सगळ्या गोष्टी असतात. तर एक गोष्ट कसं आहे की जर तुमचा चॅनल आता तुमचं व्यवस्थित चाललं आहे चॅनल, कोणतं चॅनल आहे की तुम्ही एक चॅनल ओपन केलात, त्याच्यानंतर व्हिडिओ चांगलं तुम्ही टाकतायत, त्यानंतर तुमचं 1000 सबस्क्रायबर पण पूर्ण झालं आणि 4000 वॉच टाईमसुद्धा तुमचा पूर्ण कंप्लीट झाला आणि त्यानंतर तुम्ही ठरवलात की आता चॅनलवरून आपण कमाई सुरू करू, तर तुम्ही कमाई सुरू करता. आता मेन गोष्ट अशी असते की एक तर दोन गोष्टींनी कमाई होते, एक असते शॉर्ट्स चॅनल आणि दुसरी असते लॉंग. एक शॉर्ट्स व्हिडिओ टाकून तुम्ही कमाई करू शकता किंवा एक लॉंग व्हिडिओ टाकून तुम्ही कमाई करू शकता. मग शॉर्ट्स जे व्हिडिओ तुम्ही टाकता त्यावरती कधी कधी रियूज कंटेंट येतं. रियूज कंटेंट म्हणजे कसं की समजा एखाद्यानी व्हिडिओ काढलेला आहे किंवा तुम्ही सोशल मीडियावरून एखादा व्हिडिओ तुम्ही उचललेला आहात आणि तुम्ही तुमच्या चॅनलवरती टाकलात आणि त्यामध्ये फक्त तुम्ही कॅप्शन्स दिलात किंवा तुम्ही जर फक्त थोडंफार एडिटिंग केलेलं असाल तर तुम्हाला रियूज कंटेंट येऊ शकतो. त्यामुळे इतरांचे व्हिडिओ कॉपी न करता तुमचे जे व्हिडिओ आहेत ते ओरिजिनल कंटेंट पाहिजे, त्यावेळेस तुमचा चॅनल परत रिमॉनिटाईज होऊ शकतो किंवा तुमचा चॅनल जो डिमॉनिटाईज होतो त्यापासून तुम्ही वाचू शकता. आणि प्रत्येकाने ह्या भ्रमामध्ये नका राहू की माझं चॅनल एकदम सुरक्षितच राहील म्हणून. तुम्ही तुमच्या पद्धतीनं एकदम व्यवस्थित काम करा, तुमचा चॅनल कधीच डिमॉनिटाईज होत नाही. आता मी तुम्हाला सांगतो की माझा कोणता चॅनल demonetized झाला होता. माझा जो पर्सनल लॉगचा चॅनल होता त्यावरती 5000 सबस्क्रायबर्स झाले आणि 5000 सबस्क्रायबर्स झाल्यानंतर माझा चॅनल demonetized झाला. तर demonetized होण्याचं रिझन हा होता की मी एक व्हिडिओ टाकलं होतं की पप्पांनी गणपती आणलामध्ये जे मुलांनी गायलेलं होतं, जे लिटल चॅम्प्समध्ये ह्या मुलांनी गायलेलं होतं, तो व्हिडिओ मी परत परत सोशल मीडियावरून घेतलेला व्हिडिओ मी परत परत त्यावरती टाकला. तर शॉर्ट्स व्हिडिओ पण टाकण्याचे काही रूल्स आहेत, ते सुद्धा रूल्स तुम्हाला फॉलो करावे लागतात. शॉर्ट्स व्हिडिओ टाकताना आपण काय करतो, एखादं कंटेंट कुठून भेटलं की आपण डायरेक्ट त्या यूट्यूबच्या शॉर्ट्सच्या आपण पॉलिसीनुसार पॉलिसी पाहत नाही आणि आपण डायरेक्ट टाकून देतो आणि त्याच्यानंतर येतात कॉपीराईट किंवा शॉर्ट्स पॉलिसी. आता हे शॉर्ट्स पॉलिसी कॉपीराईट्स काय येतात, कारण तुम्ही तुमचा जो कंटेंट आहे ना तुम्ही दुसरीकडून उचललात आणि टाकून दिलात म्हणून तुम्हाला शॉर्ट्स पॉलिसी येतं. शॉर्ट्स पॉलिसी न येण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल की तुम्ही जे काही व्हिडिओ उचललेला असाल तो व्हिडिओ तुम्हाला म्यूट करून पहिल्यांदा टाकावा लागेल आणि त्याला तुम्हाला व्हॉइस ओव्हर द्यावा लागेल, किंवा तुम्ही त्या यूट्यूबमध्ये असलेले जे काही शॉर्ट्स ऑडिओ आहेत ते ऑडिओ तुमच्या लिपसिंगला मॅच करावे लागतील. ही गोष्ट जर तुम्हाला कळाली नसेल तर मी लाईव्हवरती सुद्धा तुम्हाला सांगतो, जर कळालं नसेल तर कमेंट करून तुम्ही मला ही गोष्ट विचारू शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, आता दुसरी गोष्ट असं आहे की तुम्ही ज्यावेळेस लॉंग व्हिडिओ करता, लॉंग व्हिडिओ केल्यानंतर तुम्ही बॅकग्राऊंड्सला कॉपीराईट म्युझिक टाकता, म्हणजे हे म्युझिक असतात ते सब्जेक्टेड टू the copyrights असतं आणि त्यावेळेस तुम्ही तो जो कॉपीराईट टाकता त्याच्यावरती तुमचा चॅनल demonetize होऊ शकतो, कारण तुम्ही दुसऱ्यांचे म्युझिक्स वापरलेत म्हणून. आता प्रश्न असा असतो की समजा जरी आता असं नाही आहे की तुम्ही एखादा शॉर्ट्स कुठून पण एखादा व्हिडिओ उचललेला आहात आणि त्याला तुम्ही सोशल मीडियावरती किंवा तुमच्या शॉर्ट्समध्ये टाकू शकत नाही, असं नाही आहे, असंही करू शकता, पण त्याच्यावरती काहीतरी तुम्ही एडिटिंग केलेलं पाहिजे आणि व्हॉइस ओव्हर तुमचा पाहिजे. म्हणजे तुम्ही जे बोललेलं जे काही व्हॉइस दिलेलं आहे त्याला व्हॉइस ओव्हर द्यायला पाहिजे, काहीतरी एडिटिंग केलेलं पाहिजे. असं जर कुठं काही दिसलं तर ते तुमच्या शॉर्ट्स पॉलिसीमध्ये येत नाही किंवा तुमचा त्यावरती कॉपीराईट येत नाही, रियूज कंटेंट येत नाही, ते तुम्ही काळजी घ्या. तर तुम्ही शॉर्ट्सवरून सुद्धा पैसे कमाई करू शकता. आता तुम्हाला आजकाल माहीत झालं असेल की जेवढे तुम्ही शॉर्ट्स टाकणार तेवढे तुमचे सबस्क्रायबर्स आणि वॉच टाईम वाढत असतात. वॉच टाईम शॉर्ट्सनी वाढत नाही आहे, पण सबस्क्रायबर्स तर तुमचे शॉर्ट्सनी वाढत असतात आणि शॉर्ट्सनी कमाई जरी कमी होत असेल तर आपले सबस्क्रायबर गेन होतात. शिवाय दुसरी गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस तुमचे लॉंग व्हिडिओ तुम्ही टाकता तर लॉंग व्हिडिओ टाकताना सुद्धा तुम्ही प्रॉपर एडिटिंग केलेले व्हिडिओ टाका, कुठूनही कॉपी केलेले व्हिडिओज तिथे नका टाकू. बॅकग्राऊंड म्युझिक हा कॉपीराईट फ्री म्युझिक असलं पाहिजे. बॅकग्राऊंड म्युझिकसुद्धा तुम्ही तुमचं व्हॉइसओव्हर करून टाका. ह्या सर्व गोष्टी केलात तर यूट्यूबसुद्धा तुमचे व्हिडिओजला प्रमोट नक्की करेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे खूप म्हणजे मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, हा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. कारण असे अनेक लोकांचे जे यूट्यूब चॅनल आहेत, 3 महिने गेल्यानंतर जी परिस्थिती असते ना, ती परिस्थिती आपण खरंच हँडल नाही करू शकत. कारण या 3 महिन्यामध्ये आपले $100 सुद्धा कंप्लीट होत असतात. शिवाय तुमचं $100 तर कंप्लीट होतातच होतात, पण यावरती तुमचे कितीतरी पटीने तुमचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. आणि याच मोमेंटला जर तुमचं हा पहिलीच पायरी जर फेल होत असेल तर आपण खूपच नर्वस होतो आणि आपले खरंच प्रयत्न कुठेतरी फसतात. त्याच्यामुळे अशी गोष्ट पुन्हा पुन्हा तुमच्यावरती येऊ देऊ नका. कारण माझं चॅनल demonetized झाला पण माझा परत रिमॉनिटाईज झाला तर तुमचीच कृपा आहे. तुम्ही सर्वांनी माझे व्हिडिओ बघून त्याला सपोर्ट करताय, त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. आणि असंच मला सपोर्ट करत राहा. आणि हा Marathi Abhiman चॅनल माझा demonetize नाही झालेला आहे. Marathi Abhiman हा चॅनल माझा कंटिन्युअसली चालू आहे, फक्त याला व्ह्यूज कमी आहेत. व्ह्यूज कमी यासाठी आहेत की मी सातत्य ठेवून इथे व्हिडिओ टाकत नाही आहे. आता सध्या खूप कमी व्हिडिओ टाकतोय, पण आजपासून मी ठरवलं आहे की आज तुम्हाला कायम 2 ते 3 व्हिडिओ माझे येतील आणि ते खूप युजफुल असे व्हिडिओ असतील. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. जर आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.